सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. पुणे हैदराबाद महामार्गावर एक धक्कादायक अपघात घडलाय. पवनचक्की घेऊन जाणारा मोठा ट्रक मार्केट यार्ड चौकात वळण घेत असताना रस्त्याच्या कडेला असलेल्या खोल खड्ड्यात घसरला आणि तोल जाऊन पलटी झाला. घटनेच्या वेळी परिसरात मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असल्याने अचानक झालेल्या या अपघातामुळे रस्त्यावर गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. ट्रक पलटी झाल्याने रस्त्याच्या दोन्ही बाजूंना वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आणि जवळपास एक तासाहून अधिक वेळ वाहतूक ठप्प झाली होती. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. ट्रक चालक किरकोळ जखमी झाला असून त्याला तातडीने जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच वाहतूक शाखेचे अधिकारी आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. क्रेनच्या सहाय्याने ट्रक रस्त्याच्या कडेला हलविण्यात आला आणि वाहतूक सुरळीत करण्याचे काम सुरू करण्यात आले. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे रस्त्यावरील खड्डे तातडीने बुजवण्याची मागणी केली आहे, कारण अशा खड्ड्यांमुळे अपघातांचा धोका कायम असल्याचे नागरिकांचे. सध्या परिसरातील वाहतूक हळूहळू सुरळीत होत असून पोलिसांकडून.
साहेब, हा कधी अपघात झालेला आहे आणि आपला ट्रॅफिक विभागाचा कसं प्रयत्न सुरू आहे सांगा.
हे पहाटेच्या वेळेला हा जो आहे तो कोलॅप्स झालेला आहे. हा बलकर जो आहे तो याचा जो ए याचा जो चालक आहे तो चालक जो आहे तो जोडभावी पोलीस स्टेशनला कार्यरत आहे, त्या ठिकाणी बसलेला आहे तिथे कंप्लेंट देण्यासाठी. त्यांना तिथल्या पी आयना आम्ही फोन केलेला आहे. सकाळपासून जे आहे ते वाहतूक आपली सुरळीत चालू आहे. सर्व वाहतुकीचे जे अंमलदार आहेत ते अधिकारी आणि आम्ही स्वतः आणि बाकीचे वीस पंचवीस अंमलदार जे आहेत ते कार्यरत आहेत. वाहतूक कुठेही थांबलेली नाही. आता याला काढण्यासाठी पाच सहा क्रेन लागणार आहेत, तर त्या आम्ही ते बोलवलेले आहेत. त्यासाठी वाहतूक जी आहे ती बंद करून आपल्याला नंतर ह्याला उचलावं लागेल, कारण मागं इलेक्ट्रिकची ही आहे लाईन गेलेली आहे. तर कुठलीही आतापर्यंत कॅज्युअलिटी होऊ नये असं सुरक्षित दृष्टीने आपल्याला ते काढणं अभिप्रेत आहे.
सर, आता अपघात होऊन बारा तास झाले आहेत. आपले किती कर्मचारी ऑन ड्युटी सेवा देत आहेत?
नाही, सकाळी आता ऑन ड्युटी आम्ही इथे पाच अधिकारी आहोत माझ्यासहित बाकीचे, आणि बाकीचे अजून पंधरा लोक इथे आहेत कार्यरत की जे आम्ही वाहतूक सुरळीत करत आहोत. बाकीच्या शहरातील विविध ठिकाणचे आहेत त्या पण ठिकाणी सुरळीत वाहतूक आहेत, त्या ठिकाणी पण पॉईंट लावलेले आहेत. आता हे करेपर्यंत आम्ही अविरत कार्यरत राहू इथे. त्यांना बोलवलेलं आहे.
किती क्रेन मागवलेला आहे आणि कसं रेस्क्यू?
सद्यस्थितीमध्ये आता त्यांनी जे आहे ते एक क्रेन इथं आलेला आहे. नॅशनल हायवे अथॉरिटीला पण आपण हे केलेलं आहे, सूचित तेव्हाच केलेलं आहे, त्याचा फॉलोअप पण घेत आहोत. आणि हे संबंधित जे व्यक्ती आहेत ज्यांचा बलकर आहे त्यांना पण आम्ही बोलवलेला आहे आणि ते पण क्रेन करत आहेत. परंतु हे दिवसभर वाहतूक सुरळीत होईल आणि त्यानंतर हे काढल्यानंतरच आम्ही पॉईंट सोडू, तोपर्यंत इथनं कोणीही हलणार नाही किंवा जाणार नाही.
काल रात्रीपासून आपण ऑन ड्युटी आहेत, पहाटेपासूनच सगळे आपले कर्मचारी.
पहाटेपासनं पहाटेपासनं होय होय संपूर्ण, कारण हे केल्याशिवाय इथून हा पॉईंट सोडला तर इथं जाम होईल, त्यामुळे हे पॉईंट सोडवू शकत नाही आम्ही हे होईपर्यंत.
कुठं निघाला होता सर हा सरळ?
आता हा हायवेने जात होता इकडे, हा, तर या व्यक्तीला जे आहे त्यांना पण बोलवलेलं आहे मी आता इथे, ते पोलीस स्टेशनला गेलेले आहेत, ते त्यांचे क्रेन पण येतील, संपर्क चालू आहे.
उस्मानाबाद. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी काय आपला सगळं आपलं अपडेट आहे
हा बोललो ना, आमच्या माननीय एस सी पी सरांना ही जी सूचना दिलेली आहे, माहिती दिलेली आहे मी, आणि त्या अनुषंगाने जे आहे ते कार्यरत आहोत म्हणून सांगितलेलं आहे. वाहतूक कुठेही ब्लॉक नाहीये, सुरळीत चालू आहे.
सर? रेस्क्यू करताना हायटेन्शनचा एक अडथळा आहे.
नाही, ते आम्ही सूचित करू ना त्यांना, ते करूनच आपण ते हाय टेन्शनची काळजी घेऊनच करत आहोत, म्हणूनच त्याला वेळ म्हणजे अचानकपणे घाई गडबड न करता कुठलंही त्या विद्युत तारेचं किंवा ह्याचं कुठलंही कॅज्युअलिटी होऊ नये याची पूर्ण जबाबदारी घेऊनच आपण हे करत आहोत सगळं.
सरळ करून हे लहान क्रेन पुढे लावली जाईल, दोन मोठ्या क्रेन जॉबला उचललं जाईल. हे हाय टेन्शन बंद करून काम करायचं.
अं, किती लोड आहे ते का स्पेअर पार्ट?
सत्तर टनापर्यंत आहे.
कशाचं स्पेअर पार्ट कशा आहे?
पवनचक्की आहे, पवनचक्की पवनचक्कीचा बॉटम पीस आहे, म्हणजे जे उभं राहत आहे ना ते.
कोण बॉटम पीस आहे. किती अंदाज आहे ते वजन?
सत्तर टन वेट आहे, शंभर फूट लांबी आहे.
बरं आता हम्म. कसं काढणार आता त्याला?
दोन क्रेन लावणार, एक ऐंशी टन आणि एकशे वीस टन मागवले.
मागवली गाडी, होईल का सक्सेस?
होणार शंभर टक्के.
कशामुळे अपघात झाला असेल, काय अंदाज?
अपघात म्हणजे रात्री पाऊस चालू होता ना, ड्रायव्हर तीन गाड्या जात होत्या, दोन गाड्या पास झाल्या.
हां
हे वाकीटाकीवर त्यांचा मॅनेजर बोलत होता, हे लक्ष केलं नाही.
हां
थोडं नजर चुकीनं फुल टर्न घेतल्यानंतर या गाडीला फुल टर्न चालत नाही.
हां हां
जॉब आहे हेवी, कारण की उचललं गेलं खड्डा अंदाजा म्हणजे मागचं बाजू लगेच सरकलं गेलं.
हम्म, हम्म, हम्म. होईल का सक्सेस मिशन?
पाऊस चालू शंभर टक्के शंभर शंभर टक्के.
करणार तुम्ही? अजून दुसरी क्रेन?
ते दोन क्रेन अजून यायच्यात, मोठे क्रेन जे आले ना, हे फक्त हवेवाल्याचे आहे, अथॉरिटीसाठी बोलवलं, म्हणजे सेफ्टीसाठी.
हां हां.
काय अपघात म्हणजे तात्काळ ह्याच्याजवळ कोण येऊ नये म्हणून. ते आता गाड्या कुरंतवाडीवरनं निघाले.
बरं, एक प्रश्न एक, अं, जसं केगावला ब्रिज आहे तसं हैदराबादला जाण्यासाठी एक बायपास पाहिजे.
चालू आहे ना, काम चालू आहे. ब्रिज बायपास चालूच आहे ना साहेब.
हैदराबादला कुठं
ब्रिजचे दोन पिल्लर काय उभारले, ते रिंग रोडच व्हायला लागले ना आता बाहेर ना.
ते बाहेर एक रस्ता पाहिजे
ते रिंग रोडचे तर विषय चालूच आहेत की तिकडे, ते तर होणार. पण आता हे बघा, एक
वारंवार अपघात होत आहे, वाहनधारकांना त्रास आहे खूप.
जाणार, पण आता हे जॉब यांचं वहिवाट तर इकडनंच आहे. कर्नाटकात लोड झाला, लातूरला चाललंय, मग यांना रूटच हे आहे.
हां हां
आता यांनी रॉंग साईडनं जातात कंटिन्यू, पण अचानक आता त्याचा रात्री टाइम खराब होता, ते होऊन गेला. आता काय काय त्या ड्रायव्हरला तर काय चुकी म्हणता येते, कोण अपघात झाला नाही काय नाही, नशीब मोठं कोण नव्हतं, पाऊस चालू होतं मग, नाहीतर अवघड झाला असतं.
म्हणजे दोन क्रेनना हे करणार.
शंभर टक्के.